AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. संगमनेर तालुक्यात अवकाळी पावसाने उडवली दाणादाण, वीज पडून दोन गायी दगावल्या. संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ येथे आज बुधवारी दुपारी अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्याने दाणादाण उडाली. यामध्ये गहू, कांदा, हरभरा, उन्हाळी बाजरीसह आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर कवठे धांदरफळ येथे वीज पडून दोन गायी दगावल्या आहेत. यामुळे शेतकरी चांगलेच संकटात सापडले आहे. गेल्या 4 ते 5 दिवसापासून तालुक्यात ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. त्यातच अवकाळी पाऊस सांगितल्याने शेतकऱ्यांची चांगलीच धांदल उडाली होती. मंगळवारी तुरळक पाऊस देखील पडला, मात्र बुधवारी दुपारी सावरगाव तळ परिसरात ढगफुटी सदृश्य विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि अवकाळी पावसाने जवळपास 2 ते 2.5 तास चांगलीच हजेरी लावली. यामुळे शेतामधून अक्षरशः पाणी वाहत होते, तर ओढे नाले देखील वाहू लागले होते. यामुळे सर्वत्र पाणीच पाणी दिसत होते. यामध्ये हातातोंडाशी आलेल्या पिकांना अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसला आहे. AKSHARAJ MEDIAसाठी वसंत रांधवण, संगमनेर, अहिल्यानगर.